भुसावळहून मलकापूरच्या दिशेने जात असलेली इको कारने एका मोठ्या ट्रेलरला मागून धडक दिल्यानंतर यात चार जणांचा जागीच तर एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रात्री बारा वाजेच्या सुमारास नागपूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर तालुक्यातील रणथम जवळ घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दसरखेड पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या अपघातातील इको कार चालक सजिद अजीज बागबान वय तीस वर्ष राहणार भुसावळ आपल्या वाहनात काही प्रवाशांना घेऊन मलकापूरच्या दिशेने रात्रीच्या सुमारास जात असताना रणथम येथील हॉटेल एकताजवळ अपघात घडला. ही घटना समजताच हॉटेलमधील लोकांनी पोलिसांना माहिती देत अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. तसेच पोलिसांनी उपचारासाठी जखमींना मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविले. या अपघातात कार चालकासह चार जणांचा जागीच मृत्यू झाला होता, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मृतकामध्ये तीन महिला असून त्यांची ओळख पटलेली नाही. इको कारने ट्रेलरला मागून धडक दिल्यानंतर ट्रेलर चालक थांबला नाही, तो निघून गेला होता. मृतक कार चालक सजिद बागबान याने आपले वाहन निष्काळजीपणे चालवून स्वतःचा व कारमधील इतरांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यामुळे त्यांच्याविरुद्ध दसरखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.